नमस्कार, मी Dr.Raviindra varale, मंथन वेदा, कोल्हापूर. सातारकरांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आम्ही साताऱ्यामध्ये येत आहोत आपल्याला निरोगी आणि स्वस्थ करण्यासाठी. तर आपलं मंथन वेदाचं हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये आहे. सातारकरांसाठी आपण साताऱ्यामध्ये ओपीडी चालू करायचं असं ठरलं आहे. शुगर डायबेटिक रिव्हर्सल आणि डायबेटिक रिव्हर्सलच्या आजारबरोबर जे बाकीचे आजार येतात, वजन वाढणे, थायरॉइडच्या समस्या असतात, पीसीओडीच्या समस्या असतात, बीपीचे प्रॉब्लेम्स असतात, फॅटी लिव्हर असते, किडनीचे प्रॉब्लेम असतात, म्हणजे त्याला पकडून जे काही बाकीचे आजार आहेत त्या सगळ्या आजारांवर आपण अगदी नॅचरली पद्धतीने उपचार आणि ट्रीटमेंट तिथं करणार आहोत. त्याच्यामध्ये अगदी नॅचरली पद्धतीनं जे काही आपली लाईफस्टाईल चेंज करायची आहे, जे काही आपल्याला काही गोष्टी चेंजेस करायच्या आहेत, खाण्यापिण्याच्या आहारामध्ये थोड्या चेंजेस करायचे आहेत, वागण्यात, उठण्यात, बसण्यात जसे चेंजेस करायचे आहेत, त्या सगळ्या अगदी बारकाईनं आपल्याला एक्सप्लेन केल्या जातात. बारकाईनं आपल्याला त्या तुमच्या भाषेत तुम्हाला समजतील अशा भाषेत ते समजावून सांगितलं जातं आणि थोडे आयुर्वेदाची जोड त्याला देऊन हे आपलं जे खराब झालेलं आयुष्य आहे, जे आपण म्हणतो की निरोगी मी होतो, धष्टपुष्ट होतो पूर्वी, आणि आता काही चुकीच्या सवयींमुळे किंवा बाकीच्या आजारांमुळे किंवा माझ्या हॅबिटमुळे काही गोष्टींमध्ये चेंजेस झालेले आहेत आयुष्यात, तर त्या पुन्हा आपण घालवायच्या आहेत. जसं मोबाईल आपण फॉर्मॅट करून नवीन मोबाईल तयार करतो, तशा पद्धतीने हे तीन महिन्याचा कोर्स असतो नाईन्टी डेजचा. त्याच्यामध्ये अगदी नॅचरल पद्धतीनं तुमची लाईफस्टाईल चेंज करून हळूहळू तुम्हाला त्यातून बाहेर काढून अगदी नवीन आयुष्य तुम्हाला दिले जाते. बरेच जणांना विश्वास नसतो की डायबेटिक रिव्हर्सल होते, म्हणजे माझी शुगर जाऊ शकते, मी विना औषध जाऊ शकतो, तर हे होऊ शकतं आणि आपण बऱ्याच केसेस अशा केलेल्या आहेत. तर तुम्ही डायबेटिक रिव्हर्सल होऊ शकता, फॅटी लिव्हर मधनं बाहेर होऊ शकता, बीपी नॉर्मल होऊ शकते, किडनी फंक्शन नॉर्मल होऊ शकतात, वजन नॉर्मल हेल्दी वजन होऊ शकतं. म्हणजे बऱ्याच आजारांतून तुम्ही मुक्त होऊ शकता आणि चांगले निरोगी आयुष्य जगू शकता. तर याच्यासाठी आपण आपल्या सातारा सिव्हिल हॉस्पिटलच्या अगदी समोरच्या साईडला ठोके हॉस्पिटल आहे, त्याच्या बरोबर समोर काव्या हेअर ट्रान्सप्लांट सेंटर आहे. त्या सेंटरमध्ये पहिला सोमवार आणि तिसरा सोमवार आम्ही येत आहोत तिथं. तर स्क्रीनवर जे नंबर दिलाय त्या नंबरला आपण आपलं नाव त्वरित बुक करावं आणि आपली अपॉइंटमेंट बुक करावी. आपल्या स्वास्थ्यासाठी, आपल्या निरोगीपणासाठी आम्ही तिथं आपल्याला मार्गदर्शन आणि ट्रीटमेंट उपचार घेऊन येत आहोत आपल्यासाठी, आपल्या राजधानी साताऱ्यासाठी. तर अवश्य आपण तिथं सर्वांनी यावं. मी आपल्याला आव्हान करतो की आपल्याला तिथं व्हिजिट केल्यानंतर आपल्या खात्रीशीर ते आपल्याला योग्य मार्गदर्शन नक्कीच मिळेल. धन्यवाद. बाय.